नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूर, वर्ग दुसरा, तोरणागड. तर या ठिकाणी आज इयत्ता दुसरीच्या वर्गामध्ये आपण पाहत आहोत, इयत्ता दुसरीच्या वर्गशिक्षिका या ठिकाणी विद्या कटकमवार मॅडम त्यांच्या विद्यार्थ्यांना भेळ ही कविता अतिशय सुंदर पद्धतीनं, कृतीयुक्त पद्धतीने या ठिकाणी शिकवत आहेत. या या आहेत वर्गशिक्षिका कटकमवार मॅडम, त्यांचा हा वर्ग आहे. ही भेळ कविता मंदाकिनी गोडसे या कवयित्रींची ही कविता त्या ठिकाणी ते मुलांना शिकवत आहेत. त्याला लागणारं साहित्य त्यांनी या ठिकाणी जमा केलेलं आहे. आपण बघूया त्यांच्या वर्गातले विद्यार्थी आणि मॅडम, शाळेतील इतर सहशिक्षिका Shinde madam, Rathod madam, Waghale sir, सर्व शिक्षक छान पद्धतीने या कृतीयुक्त कवितेतील भेळ बनविण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधूया. विद्यार्थ्यांच्या हातात बरंचसं साहित्य दिसतंय, बघूया आपण काय काय आहे. बाळांनो, काय शिकवतायत मॅडम तुम्हाला आज? भेळ कविता शिकवतायत. काय बाळा तुझ्या हातात?
चमचा.
चमचा. बर, तुझ्या हातात काय?
चाकू.
कशाला आणलाय चाकू?
टोमॅटो, कांदा, कोथिंबीर कापायला.
बर, तुझ्या हातात काय बाळा?
मीठ आणि मसाला.
मसाला. तुझ्याकडे काय रे बाळा?
चिंचाचं पाणी.
चिंचाचं पाणी. तुझ्याकडे काय आहे?
मुरमुरे.
मुरमुरे. तुझ्याकडे काय रे?
शेव पापडी.
तुझ्या हातात काय बाळा?
कोथिंबीर.
कोथिंबीर. तुझ्याकडे काय रे?
टोमॅटो.
टोमॅटो. तू सांग बाळा, काय तुझ्या हातात? पळी. कशाला आणली पळी?
हलवायला.
हलवायला. तुझ्या हातात काय रे?
कांदा, लिंबू.
कांदा, लिंबू आहे. बर, तर बघूया कृतीयुक्त पद्धतीने मॅडम मुलांना या ठिकाणी शिकवत आहेत. मॅडम, तुम्ही मुलांकडून भेळ बनवून कशा पद्धतीने घेणार आहात आम्हाला या ठिकाणी दाखवा.
चला, 1 2 3 स्टार्ट.
मॅडम, पाणी थोडं टाकायचं होतं त्याच्यात. लिंबू पिळायचे मॅडम.
खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांनी कवितेचं गायन करत, कृतीयुक्त कविता गात गात या ठिकाणी कवितेतील कृती करत सुंदर अशी मॅडमच्या मदतीने विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेळ बनवलेली आहे. खूप छान. काय करणार आहेत रे या भेळचं तुम्ही आता? कुणाला देणार आहेत? कोण खाणार आहे? तुम्ही खाणार आहात का? आम्हाला देणार की नाही? आम्हाला पण देणार. छान, खूप सुंदर अशी भेळ ही या ठिकाणी मुलांच्या मदतीने मॅडमने या ठिकाणी बनवलेली आहे. खूप सुंदर. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूर, तालुका पाथरी, इयत्ता दुसरीच्या वर्गातील भेळ ही कविता कृतीयुक्त पद्धतीने या ठिकाणी भेळ तयार झालेली आहे आणि आता हे छोटे छोटे विद्यार्थी सुंदर पद्धतीनं या भेळवर आता ताव मारणार आहेत. धन्यवाद.